नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन एका ब्लॉगमध्ये. खूप दिवसातून गावाकडचा ब्लॉग बनवतोय, कारण गावी आलो तर थोडं प्रॉब्लेम होता, दोन दिवस झाले आणि जरा नंतर आता थोडं रिलॅक्स झालो आहे आणि शेतामध्ये आलो आहे आम्ही. हे बघा शेत, शेत म्हणजे आपल्या शेजाऱ्यांचं आहे, की आले हिला घेऊन जरा नाही का, आणि एकदम शांत वाटतंय सगळीकडे, एकदम शांत वाटतंय बघा मस्त मध्ये.
गवत काढायला घेऊन आलेत मला.
सध्या इथं काही लावलं नाही, पण पलीकडल्या बाजूला ऊस आहे आणि तिकडून ना ते आपलं तिकडे घर आहे, ते दिसतंय का? धावतो
या या आम्ही तुम्हाला शेत दाखवतो.
ते आपलं तिकडे घर आहे, ते तिकडं नाही का, तर अशा पद्धतीने आहे
चला चला शेत दावतो आमचं तुम्हाला, चला चला.
शेत. कुठं बघायचं, एकदम वातावरण शा नाही का, फ्रेश आहे.
हे
गावाकडे आलं का तिकडलं टेन्शन राहत नाही, शहरातलं काय करायचं काय नाही, निवांत.
खरंच नाही.
हे बघा शेवग्याचं झाड आहे, कसं आहे मस्त. त्याचबरोबर
इथं सगळं फुकट आहे, सगळं फुकट.
सगळं फुकट आहे. आणि तिकडे बघा त्याचबरोबर इकडे ना हे रामफळाचं आहे. मला बरेच दिवस ना ते रामफळ काय आणि सीताफळ काय तेच कळत नव्हतं. हे रामफळाचं झाड आहे. चला अशा पद्धतीने एकदम पाऊस वगैरे भरपूर झाला आहे. तर इकडे काय एवढं नुकसान नाही झालं, पण इथं मोस्टली आमच्या इकडे ना गाव आहे, गावाच्या शेजारी नदी जाते, त्यामुळे नाही का असं कडधान्य वगैरे काय घेत नाहीत, सगळं ते हेच असते नाही का, ऊस वगैरे करतात.
तिथून जायचं
हे ऊस आहे बघा, इकडे तुम्हाला दिसतंय, इथं ऊस आहे, नंतर तिकडे खाली ऊस आहे, इकडे ऊस आहे, इकडे सगळीकडे तुम्हाला बघायला ऊसच भेटेल. आता इथं केळी वगैरे आहे वरच्या साईडला,
अ पुढून दाखवू आपण, चला तिथून जाऊया.
तर ते अशा पद्धतीने आहे.
बघूया की आपला ऊस दाखवूया की कसा आलाय ते,
लई दिवस झालं आलो नव्हतं शेतात, आलो म्हणजे काय काम नाही करायला आलो, पण घरी बसून बसून वैतागलो तो म्हणलं चला आता थोडं फिराव रानात.
कारण आम्ही खूप दिवसांनी गावाकडे आलो, आम्ही आता येत नाही जास्त कधी तरी.
लवकर म्हणजे कामानिमित्त काय असेल तरच येतो, नाही तर येत नाही, नाही का. लोक म्हणतात नुसता पैसा मागताय शेतातला, रानात बघत नाही, म्हणून म्हणलं रान तर बघाव,
<laughs>
रान बघावं म्हणलं नाही का. तिथं नाही ऊस, पाण्याचं तर काय टेन्शन नव्हतं, तिथं खड्डा वाटतं, पाण्याचा विषय नाही, कारण भीमा नदी आहे आणि उजनीतून जास्त पाणी म्हणजे वर्षातून दोन वेळा तर त्यांना सोडावं लागते, कारण चंद्रभागेला ज्यावेळेस हे असते वारी वगैरे असते ना, त्यावेळेस दोन एकदा तर ते सोडतात, आणि एकदा पाणी आलं का तीन चार महिने आरामशीर राहते.
मध्ये तिथं खड्डा आहे हळूची, पाणी भरपूर आहे आपल्याला, बोर आहे. पिशवी कोणी आणून टाकली खुरप्याची आपण
अधूनमधून तर एखादं झालं का मग वर्ष निघून जात आहे असंच. आणि आता सध्या तर पाऊस वगैरे ह्या वर्षी भरपूर झालाय,
बघा ऊस इथनं कुठे पण जावा सगळीकडे आपलाच ऊस आहे, ऊसच आहे.
जिकडं बघाल तिकडं ऊस, सगळा नाही एवढं एकच तुकडा आहे.
ही आमच्या मधल्या सासऱ्याचा ऊस आहे,
हे सगळे एकत्र होते. हे का काय आणि वातावरण पण एकदम मस्त झालंय.
एकदम फ्रेश आहे. भेंडी लावली आहे, वांगी लावली आहेत, पालक लावली आहे रानात. बघा शेत असण्याचा फायदा.
बघा आपण मागाशी त्या तिकडे होतो तिकडे, हे बघा तिथं नाही का.
होय, आपल्याला वीस रुपयाला एक पेंडी भेटते पालकची. आपल्या रानात किती पालक आहे, किती मका आहे, आणि तिथे आपण पंचवीस रुपयाला एक मका खातो.
हम्म. शहरात लय अवघड असते.
अवघड. असं वाटतं इथंच राहावं, आपण काय करणार, इथं राहून करायचं.
हे बघा. चला आता घरी जावं.
चला
थोडं शॉर्ट व्हिडिओ काढलेत वरती आल्यानंतर नाही का भारी वाटते. आता आपण जाऊया.
छान वाटतं. आणि ना आलं की असं वाटतं दोन चार दिवस राहावं, पण कामामुळे आम्हाला काय शक्य होत नाही.
आणि हं काम वगैरे असतंय आता काय, दोन दिवस सुट्टी टाकली पण जायचं लगेच शक्य नाही होत. असो जाऊया.
पण तुम्हाला आपलं शेत दाखवायचं होतं म्हणून म्हटलं चला.
हां हां. आणि हे बघा, हे जे आहे ना हे धोत्र्याचं आहे नाही का, म्हणजे ते ह्याचं मे बी धोत्र्याचं आहे. याचा उपयोग ना काही लोक आयुर्वेदामध्ये थोडं मला माहीत आहे. तर हे ज्यावेळेस आपण लागते वगैरे नाही का त्यावेळेस रक्त वगैरे निघतं तिथं, किंवा ज्यावेळेस काटा वगैरे घुसतो ना पायात तर त्यावेळेस ह्याचा चीक लावतात, त्यामुळे थोडं ते, ते काटावरती येतो. किंवा मग बरेच म्हणजे धोत्र्याचं असल्यामुळे ह्याचा विषाचा प्रयोग सुद्धा करतात काही लोक. ह्याच्या जे बिया वगैरे असतात ते खूप विषारी असतात, हे विषारी नाही का.
परत ती ही पण नाही का आपण तिच्या तेल काढतो त्याला काय म्हणतात ते,
हे बघा धनुरा, धनुरा काय गावाकडले माहिती माहिती असेल.
आमच्या गावात सारा धनु राहतो.
काँग्रेस, काँग्रेस म्हणतात त्याला, काँग्रेस.
काँग्रेस काँग्रेस धनुरा काँग्रेस.
तर चला आता खाली जाऊया आपण, आता खाली चाललोय
बघा आता इथून आमचा हा रस्ता घरी जायचा. रान खूप शेवटला आहे, तिथे मधल्या सासऱ्याचा आणि खाली शेवटच्या सासऱ्याचा तीन नंबरचा.
घरी जायचं. शेवट वरती घर पण भारी दिसतंय इकडून थोडं सध्या
रान असलेला फायदा होतो, भाजीपाला हे
आणि चांगलं जे मिळते नाही का, म्हणजे खायला वगैरे व्यवस्थित
आणि वातावरण फ्रेश राहतंय, कुठला आजार नाही, कुठलं इन्फेक्शन नाही, काय नाही. खेडेगावात एकदम शांत छान आहे.
एकदम शांत वाटतंय. आणि तिकडं ह्याला गेलं का गावाकडे आपलं शहरात गेलं का दूध एवढं कसं कुठं आणून देतात काय माहित, टेन्शन.
आणि आणि खरंच टेन्शन तर एवढं येतं ना तिकडे गेल्यावर, आणि इथं आलं की सगळं डोक्यातलं टेन्शन जातं, एकदम फ्रेश.
हप्तं ह्याचं देणं आहे त्याचं देणं आहे, ह्याव झालं त्याव झालं, काय ना काय काय ना काय.
काय नाही,
पण शेती काय जास्त नाही त्यामुळे थोडं आहे घरची करतात, आपल्याला जावं लागते. चला
कुठेतरी असलं तरी एक पोरगा बाहेर एक पोरगा घरी असं असतं, एकानं घर एकानं बाहेर. बघा हे किती लांब आहे एवढं घरापासून, एवढं तेवढं आमचे सासरे येत नाही तरी पण बोलतो आणतात.
लांब आहे भरपूर,
आता पण तिथं बघा गवत काढत बसले, तिथं चुलत सासरे.
पुढं आहेत गवत काढतात. एक गडी आमचा बारका आहे, ती गाडी वाचतो सारखा, आणि गाडी घरी असली तरी पण फिरत असतो.
नवीन माणसांना काय काम करू वाटत नाही. लग्न करताना विचारतात रान आहे का, रानात वाटत नाही. चला आहेत आता आपा आमचं वडील आहेत, धावतो आता. नाही जर दोन दिवस येत असतो, त्याच्यामुळे काय जास्त काय करता येत नाही आम्हाला. रानात तिकडे गवत वगैरे वाढले भरपूर.
तिथं जर हे करायचं म्हणलं तर तिकडचं दोन
कुठे गेलं आपा? खाली गेलं वाटत.
ते हे आले तो
हा हा
काकी सुट्टी का कामाला? दिसल्या नाही दोन तीन दिवस. घरीच आहे. कोण दिसलंच नाही का? मी दोन दिवस झाला आली, मी गावात होती तर घरीच आहे की. आता जवळ आले घर.
आता होते जाताना गेलेत आता घरी आपा, वडील आमचे
आप्पा म्हणतात आप्पा, पोरं पण आप्पाच म्हणतात, पुन्हा मी बाबा म्हणते.
आपा. हम्म ऍक्शन ऍक्शन मध्ये भारी व्हिडिओ येतोय ऊसातनं,
<laughs>
एक नंबर दिसते.
मी कशी दिसते व्हिडिओ? काय म्हैस बीस आहे का? हाय करा. आमची गाय दाखवते तुम्हाला, या देशी गाई पांढरी. आता म्हातारी झाली हो, लय वर्ष.
हा म्हणजे गाई गाई तर खरी देशी गाय आहे. आणि काही लोक जलशीला गाय म्हणतात नाही का, जलशी गाय.
पण आमची गाई लय म्हातारी झाली लय वर्ष. पण आमच्या सासऱ्याला ना असं कोणाला देऊ वाटत नाही, कारण आम्ही लय वर्ष सांभाळली
ते काय दिली का मग ते कसाबाला दे, कुठं काय करता यापेक्षा वयस्कर म्हातारे झाले त्याच्यामुळं दारातच आपली मेलेली बरी.
सांभाळलेली गाई.
तरी आहे चांगली आहे.
आलं बघा
पर्यंत आलोय. हे बघा हे आमचं घर, आमचं म्हणजे सगळे एकत्र आहे आम्ही. आमचं इकडलं शेवटचं घर आहे.
म्हैस आमची, आणि तिन्ही सासरे पण आमच्या म्हणजे एकत्र आहे.
हे म्हैस, लग्नातली म्हैस, आणि हे दुसरी म्हैस,
ही आमची म्हैस आहे, लग्नातली म्हैस.
आणि आमची देशी गाय.
तिथं रेडी आहे म्हशीचं पिल्लू.
ए म्हशे, लग्नातली म्हशी
लग्नातली म्हैस नाही ती, लय भारी आहे आमची म्हैस
बघा. इथं आता इथं काय झालं पावसामुळे थोडं हे आहे, नाहीतर मी आलो ना इथं निवांत बसत असतो दिवसभर.
झाडाखाली. आणि हे वर बघा जांभळीचं झाड आहे,
ऊन असलं का वर पण आपलं जांभळीचं झाड आहे मस्त.
मस्त सावली पडते.
ही गाडी
तिथं बघा, तिथं मोकळं पटांगण, इथं कोंबड्याचं आमच्या ही आहे कोंबडी आता आमची ह्याला बसवली आहे.
कोंबडे खरुड बिरुड असते.
तिथं आमच्या गाड्या. हो ही गाडी आपली नाही ही.
कुठली त्या ह्याचे पाहुण्याचे.
हा तुला पाहुण्याची.
हम्म ते गाणे आलत त्याचा. हम्म
आता आमच्या घरात बैठक बसली, आमचे सासरे सासऱ्यांचे.
टीव्हीचा आवाज येतोय आता.
हा आणि हे आवळ्याचं झाड आहे,
हम्म बघा आवळा पण आहे आमच्याकडं, सीताफळ पण लागले बघा तिकडे.
ही सीताफळाचं झाड आहे बघा, सीताफळ लागले, सीताफळ बघा. आम्ही विकत खातो साठ रुपये किलो. आणि इथं बघा ही गाडी.